देशामध्ये होणाऱ्या सार्वजनिक निवडणुकांमध्ये ईव्हीएम मशीनचा वापर बंद करावा आणि बॅलेट पेपर सुरू करावे या मागणीसाठी आंतर रिपब्लिकन पार्टीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. सर्वसामान्य मतदारांचे अधिकार अबाधित ठेवण्यासाठी आणि मतदानामध्ये होणारी धांदल रोखण्यासाठी नागरिकांना विश्वास वाटणारी बॅलन्स पेपरची जुनी यंत्रणा कार्यान्वित करावी या मागणीसाठी हे निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1956ला आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जगातली सर्वोत्कृष्ट लोकशाही म्हणून संविधान ते आम्हाला गोरगरिबांना एकमताचा अधिकार दिला. संविधानामध्ये सर्वोच्च पद राष्ट्रपतींना असते. प्रथम नागरिक भारताचा राष्ट्रपती, त्यांनाही एकमताचा अधिकार आणि गोरगरीब पालातले असो, झोपडले, झोपडीपट्टीतले कुणा किंवा फुटपाथले, त्याला बी एकमताचा अधिकार दिला. हे शासन आमचा एकमताचा अधिकार ईव्हीएम मशीनद्वारे हिसकावण्याचं काम करत आहे. त्याबद्दल 2 फेब्रुवारीला पूर्ण भारत देशामध्ये पूर्ण जनतेनं आणि जनतेची आणि आमची पॅंथर रिपब्लिकन पार्टीची मागणी होती, पण तुराकबुल हक्क उरूस निमित्त कलेक्टर डिक्लेअर सुट्टी असल्यामुळे आम्ही हे निवेदन 5 तारखेला कलेक्टर साहेबाला दिलं आणि आमचं पॅंथर रिपब्लिकन पार्टी आमच्याला दिलेला संविधानाने एकमताचा अधिकार जर हिसकावून घेत असेल तर शांत बसणार नाही. अजून या पलीकडे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.